महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कारगिल युद्धातील शौर्याच्या स्मरणार्थ दरवर्षी सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. या युद्धात अलिबाग तालुक्यातील सहाणगोठी गावचे सुपुत्र शहीद जवान निलेश नारायण तुणतुणे यांनी वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी देशासाठी बलिदान दिलं. त्यांच्या स्मरणार्थ स्पर्धा विश्व अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या स्मारकाला भेट देत अभिवादन केलं. या कार्यक्रमाचं आयोजन मेरा युवा भारत युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, अलिबाग पोलीस स्टेशन, प्रिझम सामाजिक विकास संस्था, स्वयंसिद्धा संस्था आणि स्पर्धा विश्व अकॅडमी अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. यावेळी गावातून शौर्य रॅली काढण्यात आली. भारत माता की जय आणि शहीद जवान अमर रहे अशा घोषणांनी परिसरात राष्ट्रभक्तीचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर शहीद निलेश तुणतुणे यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. जिल्हा युवा अधिकारी अमित पुंडे यांनी शहीद जवानांच्या वडील नारायण तुणतुणे यांचा सन्मान केला. तसंच उपस्थित सर्व कुटुंबीय आणि ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी पोलीस निरीक्षक किशोर साळे, शहीद जवानांचे बंधू शैलेश तुणतुणे, तपस्वी नंदकुमार गोंधळी, प्रिझम संस्था, सुचिता काशीनाथ साळवी, स्वयंसिद्धा संस्था व स्पर्धा विश्व अकॅडमी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.